नमस्कार. आपल्याकडे काय आज तीन एक सर्व्हिसमॅन आहेत जे आर्मीमध्ये पंधरा वर्ष वीस वर्ष सर्व्हिस करून इथं आलेले आहेत, परत पोलीसमध्ये ग्राउंड देऊन भरती झालेले आहेत. आता त्यांना जाणून घेऊया आपण त्यांचा ग्राउंडचा अनुभव कसा होता, लेखीचा अनुभव कसा होता, त्यांनी त्यांना काय सूचना द्यायच्या आहे इतर जे सर्व्हिसमॅन येणार आहेत, कारण काल परवाच एक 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 सर्व्हिसमॅन रनिंग करून एक्सपायर झाले, बरोबर आहे ना? तर त्यांच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स असतील ह्यांनी जे सांगतील ते. अं, मी जर तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय बबन भिसे.
जोरात सांगा, जोरात. विजय, हा, जिल्हा
बबन भिसे. जिल्हा सातारा, भरती जिल्हा पण सातारा.
साताराच. बरं, तुम्ही अगोदर कशामध्ये होते?
मी इन्फंट्रीतून आलो.
इन्फंट्रीमध्ये, मराठा इलामध्ये, महारेजिमेंटमध्ये.
अं, नाही, महारेजिमेंट.
बरं, किती सर किती वर्ष सर्व्हिस केली तुम्ही?
मी एक वीस वर्ष केले, एकोणीस वर्ष आणि विसावे वर्षी रिटायर.
वीस वर्ष सर्व्हिस केली. मग तुम्ही हवालदार होते का तिथं?
नाही, नाईक होतो, ए सी पी हवालदार.
नाही. बरं बरं, ओके. अं, तुमचं नाव सांगा मेजर.
माझं नाव शहाजी आनंद आरंडे, भरती जिल्हा कोल्हापूर, मूळ ठिकाण कोल्हापूर.
बरं, अं, आणि तुम्ही तुम्ही कोणत्या कशामध्ये होते?
मी इंजिनियरमध्ये होतो, बॉम्बे इंजिनियर ग्रुपमध्ये.
हां हां
मी सतरा वर्ष नोकरी केली. ऑपरेटर म्हणून होतो.
हवालदार पोस्ट होते?
नाही, मी नायकमध्ये होतो.
नाईकमध्येच होतो. बरं, तुमचं नाव सांगा.
मी कराळे अरुण शिवाजी, अ, मराठा लाईट इन्फंट्री, बेळगाव सेंटर.
हं.
अ, माझी अठरा वर्षी सर्व्हिस होऊन अ, मी नाईकमधून रिटायर झालो.
बरं, अं, तुम्ही कितव्या वर्षी भरती झाले होते?
मी एकोणीसाव्या वर्षी अ, भरती झालो.
चालतंय. आता मला फक्त सांगा, आता भरपूर लोकांना काय एक्समॅनला लेखी, मेन म्हणजे काय लेखीची परीक्षा अवघड जाते, एक्समॅनला सुद्धा काय भरपूर कॉम्पिटिशन झालेलं, बरोबर आहे ना?
हं. बरोबर.
हा, आ, तुम्हाला आता ग्राउंडला आणि लेखीला मार्क किती होते? ग्राउंड शंभर आउट ऑफच असेल तुमचं.
म- मला ग्राउंड सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस मार्क होते. ग्राउंड म्हणजे तो कोणता इव्हेंट अवघड गेला तुमच्या मार्कातले?
गोळ्याचे गेला.
गोळ्याचे मार्कातले तुमचे. बाकी तुमचं सोळाशे मीटर आउट ऑफ होतं, बाकी अं, शंभर मीटर आउट ऑफ.
हो, शंभर मीटर आउट ऑफ होतं.
सोळाशे मीटर टायमिंग किती एक सर्व्हिसमॅनला?
माझं साडेपाच पडलं होतं.
साडेपाच मिनिटामध्ये. एक एक सर्व्हिसमॅनला पोलीस भरतीचा टायमिंग किती आहे नेमकं सोळाशे मीटरचा?
सात आहे, सात.
सात मिनिटाचा आहे का?
सात, साडे सात सात.
बरं, आणि शंभर मिनिट अं, शंभर मीटर टायमिंग किती आहे?
हम्म, चौ पंधरा सेकंद.
पंधरा सेकंद.
पंधरा सेकंद.
पंधरा सेकंद.
हा, आणि गोळा म्हणजे ह्यांच्यासोबतच असेल गोळा का कमी आहे?
गोळा
नाही,
साडेसात.
साडेसात.
गोळा साडेसात मीटर आहे, म्हणजे तुम्हाला गोळा फक्त अवघड गेला.
साडेसात.
तुम्हाला तुम्हाला किती मार्क होते?
मला पण सत्तेचाळीस होतं.
हा,
मला फक्त शंभर मीटरचा प्रॉब्लेम होता.
शंभर मीटरचा प्रॉब्लेम होता, बाकी गोळा वगैरे आउट ऑफ गेला.
बाकी गोळा वगैरे रनिंग होतं.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला ग्रा मला ग्राउंडला सत्तेचाळीस आणि लेखीला सत्तर होते.
तुम्हाला किती मार्क होते? हा हा सत्तर मार्क होते.
हां.
बर बरं, हा, शंभर मीटरला कमी पडले.
अ, मला शंभर मीटरला कमी पडली मार्क.
तर आता जे एक्समॅनला पन्नास पैकी पन्नास मार्क घ्यायचे, शक्यतो तुमचं सोळाशे मीटर तरी आउट ऑफ होते, बरोबर आहे? हा, मेन म्हणजे जर आता थोडंसं वीक असेल बॉडी, सिंगल फसली असेल तर आपल्याला अं, गोळ्याची प्रॅक्टिस करावं लागेल, आणि ॲथलेटिक बॉडी असेल तर शंभर मीटर चांगलं होतं, लक्षात घ्या. आता ह्याचा ड्रॉबॅक्स काय, दोष काय, तर ह्यांचा गोळा जात नाही, पण शंभर मीटर आउट ऑफ आहे, आणि ह्यांचं सर्व जातं. ह्यांचं काय वेट जास्त असल्यामुळे काय ह्यांचं अं, ह्यांना शंभर मीटर रनिंग झालं नाही, बरोबर आहे हा?
शंभर मीटर प्रिंट बसली नाही.
तर आता तुम्ही अ, लेखीचा अभ्यास किती वर्ष केला? पोलीस भरती व्हायचं प्रॅक्टिस किती वर्ष केली तुम्ही? किती वर्ष केली?
मी जास्त अभ्यास नाही केला, एक अ, महिनाभर केला.
मी एक वर्ष.
एक अं, एक महिन्यामध्ये तुम्ही लागून गेले?
होय.
बरं, सहा महिने तुम्ही प्रॅक्टिस केली.
आमचं सहा महिन्याचा सर प्रवास, सहा महिने.
तुम्ही एक वर्ष म्हणजे भरती वगैरे निघाली नसेल का?
एक वर्ष.
गेल्या पहिलीच भरती असेल ना तिघाची पण, का दोन एक दोन भरत्या बघितल्या?
पहिलीच भरती.
मी याच्या आधी पण मुंबईला सिलेक्शन झालं होतं, पण गेलो नव्हतो अ, जिल्ह्यामध्ये.
हा, पण मुंबईला जायचं नव्हतं. स्वतःचा जिल्हा हा एक सर्व्हिसमॅनला आणखी एक सांगायचं आहे की स्वतःचा जिल्ह्यामध्ये प्रिफेअर करा, कारण आतापर्यंत पंधरा वर्ष वीस वर्ष बाहेर राहता तुम्ही. शक्यतो स्वतःच्या जिल्ह्यामध्ये लागायचा प्रयत्न करा आणि अभ्यास चांगला ठेवायच्यासाठी. बरं, आता तुम्हाला अं, कारण तुमचं पंधरा वर्ष वीस वर्ष तुमचा गॅप असेल, बरोबर आहे? हं? तर मग अभ्यासात लोक डोक्यात राहत नसेल, तुम्ही कशा पद्धतीने डोक्यात ठेवलं, कसे काय मार्क घेतले?
मी पहिल्या पहिल्यांदा सर आम्हाला असा अभ्यास द- जा गणित वगैरे, मॅथ वगैरे नाही वगैरे केले की नाही ते लक्षात राहत नव्हतं.
जमत नसेल. हां हां हां
मग आम्ही कंटिन्यू मी काय केलं, जे रेकॉर्डिंग सिरियल असती जी यांची म्हणजे शिक्षक वगैरे असतात, ते युट्यूबर असतात, त्यांची रेकॉर्डिंग सिरीज घेतली.
हां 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 हां
कारण म्हटलं आता मी पण ड्युटी करत होतो, सिक्युरिटीमध्ये होतो, मग टाईम आम्हाला मिळत नव्हता आणि शेतीचे पण काम करत होतो, त्यामुळे टाईम नसं मिळत म्हणून रेकॉर्डिंग क्लास.
हां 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 हां
मग ते रेकॉर्डिंग केलेला कधी पण ओपन करून डाउनलोड करून ते गणित सोडीत बसायचं. एक नाही दहा असं चार पाच वेळा ते बघितली सिरियल तर थोडंफार लक्षात यायचं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग असं करत रेग्युलर प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत मॅथला आम्ही जास्त जोरच दिला नाही.
हां
मॅथ म्हटलं एक साठ टक्के आलं की बाकी मराठी व्याकरण माझं चांगलं होतं.
हां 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 हां
जे की काय वाचल्यानंतर एक दोन तीन वेळा पुस्तक वाचल्यानंतर लक्षात राहते.
हां
आणि बुद्धिमत्ताला बुद्धिमत्ताला जरा प्रॅक्टिस केलं की थोडंफार लक्षात राहते.
हम्म, हम्म.
मॅथला काय करलं, मी अर्धा पोर्शन सोडून दिला आणि अर्धा पोर्शनच मी त्याच्यावर फोकस ठेवला.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला ते
म्हणजे एक सर्व्हिसमॅनला सर्वात जास्त मराठी आणि जी के जे आहे ते अवघड जाणार नाही, फक्त गणित अवघड जाते, कारण काय तुमचं गॅप जास्त आहे, बरोबर आहे.
गॅप जास्त असल्यामुळे.
आता जे एक सर्व्हिसमॅन आहे त्यांनी अं, शक्यतो ग- तुम्ही क्लासेस वगैरे लावले होते का हो?
नाही, मी असं ऑफलाईन क्लास क्लासेस लावलं नाही, ऑनलाईनच लावलं.
हां, म्हणजे डायरेक्ट बॅचच लावली होती?
बॅच लावलेली.
कोणत्या सरची बॅच लावली होती?
अं, जाधव म्हणून होते, युवराज जाधव, वाय जे क्लासेसचं लावलं रेकॉर्डेड.
अं, युवराज जाधव का? वायजे क्लासेस अकॅडमी. ओके, ठीक, काय हरकत नाही. अं, तर आणखी एक गोष्ट सांगायची की अं, जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना काय प्रॉब्लेम काय तर गणिताला येते जे अभ्यास करत असताना. जी के मध्ये काय तात्याचा ठोकळा दोन चार वेळेस वाचला अं, आणि मराठी बाळासाहेब शिंदे वगैरे वाचलं आणि शब्दसंग्रह वाचली, कारण अं, ते कव्हर होईल.
हां,
पण गणिताचं काय शब्द, अंक, गुणाकार, भागाकार, परत ते दशांश नाही का, पॉइंट मधला.
मराठी व्याकरण ज्यादातर आता आमची फॅमिली एम ए झालेली होती.
हम्म, हम्म.
मराठी व्याकरण ते बायकोनच जरा शिकवलं, असं नाही असं असं, त्यामुळे मराठी व्याकरण परफेक्ट झालं.
हम्म, हम्म, हम्म.
आता बायकोने शिकवलं म्हटलं ते लगेच डोक्यात कॅच पडलं.
हा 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 हा
अं, त्यानंतर बाकी हे माझं मी जे के वगैरे जनरल नॉलेज माझं मी कॅच केलं.
हा. हम्म, हम्म,
बाकी बुद्धिमत्ता पण बऱ्यापैकी होतं आपलं.
हम्म, हम्म,
बुद्ध मात्र मग ह्याचा मॅ मॅथचा होता तो जरा लक्षात येत नव्हता, मग अर्धा पोर्शन मी कटच केला.
हम्म, हम्म. तुमची बारावी आर्ट्स म्हणून झाली असेल सर्वांची.
हो सर, आर्ट्स.
पण जे टेक्निकल वाले जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना माझ्या मते गणितात जास्त प्रॉब्लेम येणार नाही.
हां, टेक्निकल, हां, सायन्स साईड होती त्यांना प्रॉब्लेम येतो.
ज्याचा बारावीला सायन्स वगैरे होतं आणि त्यांना थोडा प्रॉब्लेम येणार नाही असं मला तरी वाटतंय, बरोबर आहे?
बरोबर
नाही नाही.
हा, तरी अ, आता तुम्ही अ, इतर जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत जे आता भरपूर दोन दोन तीन तीन वर्षामधून भरती करतात, हा, त्यांना काय सांगणार तुम्ही?
सर.
कशावर फोकस करायला पाहिजे? ग्राउंडवर, लेखीवर, कशावर नेमकं फोकस जास्त करायला पाहिजे?
स्टार्टिंग बघायचं ग्राउंडचं आपली कॅपॅसिटी किती आहे.
हां हां हां
आपल्याला पन्नास या चाळीसच्या पुढे जर मार्क पडलं ते लेखीला कमीत कमी सत्तर पडण्याची कोशिश करावी.
हम्म. हम्म, हम्म.
सत्तर मार्क पडले त्याची विभागणी पण अशी करावी की मराठी व्याकरण तुम्हाला जो पोर्शन येते पहिला त्याच्यावर येते किती येते ह्या आपल्या जास्त करून आपण तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
प्रश्न प्रश्नपत्रिका सोडल्यानंतर आपल्याला कुठं आपला टाय मेन म्हणजे एक सर्व्हिसमॅनचं हेच प्रॉब्लेम होतोय की पेपर कव्हर होत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
शंभर प्रश्न आम्ही लिहू शकत नाही, त्यामुळे जेवढं येतंय ते पटकन
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे टायमिंग, एखादा प्रश्न येत नसेल तर त्याच्यावर वेळ वालू अं, वाया घालू नका.
टायमिंग पुरत नाही. आणि कसं मॅथमध्ये जरा टाइम लागतोय, त्यामुळे मॅथचा थोडा पोर्शन तुम्ही कमी केला चालेल, ज्याला येतंय त्याला काय हरकत नाही.
हम्म. शेवटच्या टायमिंगला सोडा, अगोदर तुम्ही जी के आणि मराठी सोडून द्या, बरोबर आहे?
बरोबर.
कारण मॅथचा एखादा प्रश्न अड अडकून बसला किंवा गुणाकार भागाकार चुकला, प्रश्न चुकून जाते तुमचा, एखादं सूत्र आठवण्यामध्ये वेळ निघून जातोय.
हा, त्याला टाइम वेस्टच जातो सगळा.
त्याच्यामुळं जे एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांनी शक्यतो अं, मराठी पंचवीस मार्काला आहे, जी के पन्नास मार्काला आहे, बरोबर आहे ना?
मराठी जे के आणि बुद्धिमत्ताला जास्त फोकस द्यायला पाहिजे.
हा, जी के पन्नास मार्काला आहे ना? हा?
नाही, पंचवीस.
पंचवीस.
हो, हा, म्हणजे तेच जी के पन्नास आणि अं, हे अं, मराठी पंचवीस, म्हणजे पंच्याहत्तर झालं आणि गणित आणि बुद्धिमत्तामध्ये पंचवीस मार्क असतील,
पंचवीस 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 सगळं चारही विभागणी
सगळं पंचवीस,
हो ना? हा?
सगळं पंचवीस पंचवीस मार्क.
बुद्धिमत्ता पंचवीस, गणित पंचवीस, मराठी पंचवीस, जी के पंचवीस.
हो, गणित आणि बुद्धिमत्ता प्लस असेल ना त्याच्यामध्ये पंचवीस मार्क.
नाही नाही, पन्नास मार्काला दोन्ही मिळून
पन्नास सर.
गणित आणि बुद्धिमत्ता पन्नास मार्क आणि जी के फक्त पंचवीस मार्क
पन्नास मार्क.
पंचवीस.
ते पण सर कसं आहे,
आणि पंचवीस मार्क मराठी.
पॅटर्न पडला तर सर.
ते पण पॅटर्न प्रमाणे तुम्हाला काय करणार मग, ज्या ठिकाणी जे के जे के आहेत, जे के पंचवीस मार्क कंटिन्यू असतं.
हम्म. हा.
मग हे बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता आणि गणित त्यात वेगवेगळं करतात. पन्नास पैकी असतात, मात्र काय करतात गणितची चाळीस टाकतात आणि इकडे वीस करतात.
हम्म. हा हा हा.
म्हणजे पन्नास असतात ना, इकडे तीस टाकणार, पंचवीस जागेत तीस टाकणार गणित.
हम्म. हम्म.
जर पेपर जर अवघड काढायचा आहे तर गणित गणित तीस मार्क करणार आणि इकडे वीस करणार, अशी त्यांची विभागणी त्यांच्या दोन्ही घटकामध्येच होती, त्या
हम्म. हा. हम्म. लक्षात घ्या, जे तुमचा पोलीस अधीक्षक आहेत युनिटचे तुमच्या, त्यांच्यावर डिपेंड करतं.
त्यांच्यावर निर्भर असणार.
असं नाही की बाबा पंचवीस मार्काचा मराठीत विचारावं, पंचवीस मार्काचा जीकेत विचारावं, त्यांच्यावर निर्भर करतं की कोणत्या अं, त्यांना काय पाहिजे नेमकं विद्यार्थ्यामध्ये, त्यांना काय पाहायचं आहे. शक्यतो महाराष्ट्रातील एखादा I P S S P असेल ना तर तो गणितावर, अं, बुद्धिमत्ता, जी के याच्यावर अं, म्हणजे कसं समान भर देतो. पण जो आउट स्टेटचा असेल ना त्याला आपल्या मातृभाषेचं नॉलेज वगैरे नसते, तर ते जास्तीत जास्त गणित आणि बुद्धिमत्तावर भर टाकतात. समजतं का? तर हे स- एक सर्व्हिसमॅननी काय ह्या गोष्टीवर फोकस करा आणि चांगली तयारी करा, कारण आता लवकरच भरतीचा ॲड येणार आहे. कदाचित एस आर पी एफचा बदलीचा आदेश निघाला ना, दहा पंधरा दिवसात ॲड निघून जाईल.